bhiwandikar काही केलं सुधारणार नाहीत. तुम्ही रॉंग साईड मारा, काही करा, चांगला लिहिलं आहे स्वच्छ भिवंडी सुंदर भिवंडी, स्वच्छ भिवंडीवरच चुकून मोकळे झाले. स्वच्छ भिवंडी, स्वच्छ भिवंडी सुंदर भिवंडी, हे बघा या स्वच्छ भिवंडी सुंदर भिवंडीवरच हे पाहू शकता कसे गुटखा खाऊन थुकलेले. मी धामणकर नाका मार्गे आता भिवंडी बस डेपोजवळ चाललो होतो आणि अचानक मला रामेश्वर मंदिराच्या इथून असे थोडं कलर कलर झालेला दिसला फ्लायओव्हरवर, म्हणून मी इथे थांबलो आहे. तुम्ही पाहू शकता त्या फ्लायओव्हरवर भिवंडीतल्या झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचा तोल राखा, नंतर गोड फळे चाका, वृक्षतोड थांबवा, पर्यावरणाला वाचवा, प्लास्टिक पिशव्या टाळा, प्रदूषणाला बचाव आला, अशा अनेक गोष्टींची ड्रॉइंग केलेली आहे, पेंटिंग्स केलेले आहे आपल्या ब्रिजवर. आणि तसेच इथे देखील स्वच्छ भिवंडी सुंदर भिवंडी असे लिहिलेले आहे. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेअंतर्गत. हे बघा स्वच्छ भिवंडी, स्वच्छ भिवंडी सुंदर भिवंडी, हे बघा या स्वच्छ भिवंडी सुंदर भिवंडीवरच हे पाहू शकता कसे गुटखा खाऊन थुकलेले. हा हे बघा, हे बघा, म्हणजे bhiwandikar काय सुधारणार नाहीत, किती कुठले प्रयत्न करा, bhiwandikar असेच राहणार आहेत. एवढे चांगले ड्रॉइंग केले, एवढे मस्त पेंटिंग, काहीतरी चांगला बोध घ्यायला पाहिजे, परंतु ते काय होत नाही आहे. मी योगेश आंबावले, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. भिवंडीतले मी अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करतो. रॉंग साईड मारतात त्यांचे व्हिडिओ झाले किंवा वंजारपट्टी नाका फ्लायओव्हरचे ब्रिज झाले. वंजारपट्टी नाका फ्लायओव्हर ब्रिजचा जो व्हिडिओ मी रविवारी अपलोड केलेले की किती भयानक रस्ता आहे ते, आणि लगेच दोन दिवसात तिथे एका पाच वर्ष लहान मुलीचा अपघात झाला आणि त्या मृत्यू झाला त्या अपघातात. त्यानंतर काल थोडाफार तिथे डागडुजी करण्यात आली, ज्या रस्त्यावर डांबरीकरण टाकून व्यवस्थित करण्यात आलं, परंतु तुम्ही पाहू शकता हा कल्याण नाका रस्त्यांची डागडुजी जी मी म्हटलं तुम्ही बघू शकता इथे कसा डांबर टाकून करण्यात आलेली आहे. इथे आर टी ऑफिस आणि तुम्ही पाहू शकता ही कल्याणच्या दिशेने जाणारी, हे येऊन धामणकर नाक्याच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या आहेत. आणि खूप सुंदर ड्रॉइंग्स केलेली आहे, प्लास्टिक पिशव्या आला, प्रदूषणा बस आला असं लिहिलेलं आहे, परंतु आणि इकडून जे येतात ते बहुतांश रॉंग साईड येतात. हे बघा, म्हणजे bhiwandikar काही केलं सुधारणार नाहीत. तुम्ही रॉंग साईड मारा, काही करा, चांगला लिहिलं आहे स्वच्छ भिवंडी सुंदर भिवंडी, स्वच्छ भिवंडीवरच चुकून मोकळे झाले, असा दलिंदरपणाचा कळस आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादी दुर्घटना घडली की लगेच सर्व जागे होतात, तर चांगल्यापणे जागे व्हायला काय हरकत आहे. रॉंग साईड येतात, सर्व एकत्र येतात ना अडवा, स्वतःहून पण नियम पाळा, इतरांना घ्या ते ना होत, वाट बघता. आणि भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका असे एकमेव शहर आहे की जिथे वाट बघतात केव्हा एखादी दुर्घटना घडते आणि ती घडली का मग त्यावर पोतपाणी करा, चांगलं करा. तुम्ही ब्रिज पाहू शकता, ब्रिजवर घाण बघा, हे बघा साफसफाई होते की ना माहीत नाही. ब्रिजवर दुनियाभरची घाण पडलेली आहे, बाटल्या आहेत, कचरा आहे, सर्व काय पडलेले आहे ते. आणि ज्या पट्ट्या मारल्या त्यासुद्धा गायब झालेल्या आहेत. आणि स्वच्छ भिवंडी सुंदर भिवंडी असं लिहिलेलं आहे मस्तपैकी, त्याच्यावर थुकून मोकळं झालेत गुटखा खाऊन वगैरे. असं काल आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. हा ब्रिज बागे फिरदोसला जाणार आहे आणि बागे फिरदोसवर येऊन इकडे धामणकर नाक्याला जाणारा रस्ता आहे. का आपल्यासाठी आपली मराठी.